TET exam scam म्हणजे बघा, 23 नोव्हेंबर 2025ला TET होणार आहे, त्या संदर्भात आलेली ही बातमी. TET exam scam म्हणजे 1.5 लाख रुपये द्या आणि TET परीक्षा उत्तीर्ण व्हा, एजंटकडून ऑफर, शिक्षकांमध्ये चर्चा. सोलापूर. शिक्षकांना TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे 52 वर्षाच्या आतील शिक्षक सध्या चिंताग्रस्त आहेत. मात्र त्यातच आता 1.5 लाख रुपये द्या आणि TET परीक्षा उत्तीर्ण व्हा अशी ऑफर शिक्षकांना एजंटकडून येत असून त्याची चर्चा जिल्ह्यातील शिक्षकांमध्ये होत आहे. त्यामुळे TET परीक्षेत गैरप्रकार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील शैक्षणिक दर्जा सुधारावा यासाठी उच्च न्यायालयाने 52 वर्षाच्या आतील सर्व शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. मात्र या निर्णयास शिक्षकांकडून तीव्र विरोध होत असून TET परीक्षा रद्द करावी अशी मागणी होत आहे. परंतु हे प्रकरण न्यायालयाकडून आल्याने सरकारकडून कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आली नाही. त्यामुळे राज्यातील सर्व शिक्षकांना TET परीक्षा द्यावी लागणार आहे. तिचा फायदा एजंटाकडून घेण्यात येत असून TET परीक्षा उत्तीर्ण करून देतो असे सांगत 1.5 लाख ते 2.5 लाख रुपयाची मागणी शिक्षकाकडे करण्यात येत आहे. काही शिक्षक फसवणूक होईल या आशेने रक्कम देण्यास नकार देत आहे, तर काही शिक्षक मुख्याध्यापक, शिक्षक संघटना अध्यक्ष, पदाधिकारी यांना मध्यस्थी करून पैसे देत आहेत, तर परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतरच रक्कम द्या असे काही एजंट सांगत आहेत. त्यामुळे अनेक शिक्षक TET परीक्षा उत्तीर्णाच्या आशेवर एजंटला 1.5 ते 2 लाख रुपये देण्याचे आश्वासन देत आहेत. ही जी बातमी आलेली आहे, ही बातमी पुढारी पेपरमधील, सोलापूर जिल्ह्यामधील पुढारी पेपरला आलेली ही काल 5 नोव्हेंबर 2025ला आलेली ही बातमी आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.